G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
रत्ना नायक आदिवासी प्रशिक्षण संस्था, जामगव्हाण, जिल्हा हिंगोली येथे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन सोहळा उत्साहात साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांच्या प्रतिमाचे पूजन IMC सदस्य दत्तराव पंडित व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी IMC सदस्य प्रवीणकुमार गावंडे यांनी भूषविले. प्रमुख वक्ते डॉक्टर प्रवीण सोनी, प्रमुख पाहुणे IMC सदस्य विठ्ठल वैद्य, दत्तराव पंडित, प्रास्ताविक प्राध्यापक PM Kadam sir यांनी केले. विद्यार्थी स्पर्श पंडित यांनी राज्याभिषेक दिनाचे महत्त्व सांगितले. प्रमुख वक्ते डॉक्टर प्रवीण सोनी यांनी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकचे महत्त्व व पंचसूत्रे कार्यक्रम यावर भाषण केले. जी जी पाटणूरकर, प्रकल्प अधिकारी प्रताप देशमुख, वरिष्ठ लिपिक प्राध्यापक जे. ई. गंभीरे सर, प्राध्यापिका वनिता कांबळे मॅडम, प्राध्यापक जे. एस. जे. महाजन सर, ज्ञानोबा हाक्के, संजय वानोडे, अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनी कार्यक्रमास उपस्थित होते. आभार एस. जे. महाजन यांनी मानले. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.